Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील धांद्रे गाव शिवारातील रस्त्यांची आणि नाल्यांची अवस्था अत्यंत दयनीय असून स्थानिक नागरिक वर्षानुवर्ष या समस्येचा सामना करत आहेत. सटाणा मालेगाव महामार्गालगत व गिरणा नदीच्या काठी वसलेले हे गाव साधारणपणे पन्नास वर्षापूर्वी गिरणामाईला आलेल्या पुरानंतर मळ्यांमध्ये स्थलांतरित झाले. मात्र आजही गावात रस्त्याचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. दर निवडणुकीत आश्वासनं मिळतात, पण प्रत्यक्षात कामं काही होत नाही. गावाच्या उत्तरेस सह्याद्री पर्वतरांगा असल्याने तेथून येणारे पावसाचे पाणी सरळ गिरणा नदीकडे वाहते. परिणामी नाला आणि रस्ता एकच होऊन पावसाळ्यात वाहतूक ठप्प होते. काही वेळा घराबाहेर पडणे सुद्धा कठीण होते. जर एखादी आपत्कालीन घटना घडली तर पाहुणे किंवा नातेवाईक रस्त्याच्या अवस्थेमुळे परत फिरतात. ही परिस्थिती गावकऱ्यांसाठी अत्यंत वेदनादायक आहे. धांद्री हद्दीत शिवनाला पांधी, बोवावाडी पांधी आणि पिंपळ्या नाल्याला आणि पिंपळा नाला पांधी या ठिकाणी परिस्थिती अधिकच बिकट असून याच ठिकाणचे काही दृश्य स्थानिकांनी टिपले आहेत. या ठिकाणी गावकऱ्यांचा तीव्र आक्रोश पाहायला मिळतो. या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रशांत बच्छाव यांनी अलीकडेच नाल्यालगतच्या शेतकरी बांधवांना दिलासा देत शिवनाला व पिंपळा नाल्याला पांधीची पाहणी केली असून लवकरच या कामांना गती देण्याचं आश्वासन दिलं आहे. अवकाळी पावसामुळे नाल्यात अजूनही पाणी साचलेलं असून ते पूर्ण आटण्यासाठी दोन ते तीन महिने लागू शकतात. त्यामुळे पहिल्यांदा रस्त्याचे रुंदीकरण आणि नाल्याचे नियोजनबद्ध बांधकाम होणे अत्यावश्यक आहे. आता पाहायचे म्हणजे या नागरिकांना खरा न्याय केव्हा मिळतो हे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.